प्रकाशजी, शिवसेना आणि आज तुम्ही सगळे विरोधी पक्ष एकत्र मोर्चा करताय, पण या शिवसेनेचा जो काही धाक प्रभाव बनला तोच मुळी कृष्णा देसाईंच्या हत्येनंतर आज सगळे प्रवाह एकत्र होताना दिसत आहेत.
कशा प्रकारचे घोळ आहे हे त्यांना दाखवून दिलेले आहे.
निवडणूक आयोगाच्या एका भोंगळ कारभाराविरोधात तुम्ही शिवसेनेबरोबर हात मिळवणी करताय किंवा त्यांच्या बरोबर जाताय, हे कसं वाटतंय तुम्हाला डाव्या आघाडीच्या किंवा डाव्या विचारसरणीच्या?
डुप्लिकेशन जास्त आहे. एकाच मतदाराचं 10-10 15 मतं ठिकाणी जातात.
हा कोणी कोणाबरोबर जावं हा आजच्या मोर्चाचा प्रश्न नाही.
अशा पद्धतीने जर निवडणुका झाल्या, सत्ताधाऱ्यांनी आमच्या ठिकाणी निवडणूक आयोगाला अशा पद्धतीने निवडणूक टाकलेला आहे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षालाही 100 वर्षाचा इतिहास आहे आणि शिवसेनेलाही इतिहास आहे, तो सगळ्यांना माहिती आहे.
निवडणूक याद्या, मतदार याद्यातला दोष दूर केल्याशिवाय निपक्षपातीपणाने लोकशाही पद्धतीने या निवडणुका होणार नाही असं
परंतु आजचा जो मुद्दा आहे तो अतिभयंकर आहे. भाजपचं जे सरकार, RSSचं जे सरकार आहे ते आपल्या सगळ्या लोकशाही याच्यावर घाला घालते, फॅसिझम आणते आणि विरोधी पक्ष ठेवताच कामा नये याच्यासाठी साम दाम दंड भेद असे सगळे हे करते.
बिलकुल राजकीय सत्ता नाही. आमचं जर म्हणणे सत्ताधारी पक्षाने सुद्धा या मतदार यादीतलं घोळ सुद्धा याच्यामध्ये आलं पाहिजे. अनेक प्रकारचे घोळ या ठिकाणी उघड झालेले आहेत. सर्व या ठिकाणी माध्यमातून आणि सर्व पक्षांनी कशा पद्धतीने झालेलं आहे दाखवून दिलेलं आहे.
त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत.
अशा परिस्थितीमध्ये सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी घोळ केलेले आहेत.
त्यामुळे हा धोका समोर आहे आणि आजचा त्यामुळे समान किमान कार्यक्रम मतदार यादीचा जो प्रश्न आहे त्या मतदार यादीमध्ये घोळ आहे, त्याच्यात सुधारणा झाल्या पाहिजे.
सत्ताधाऱ्यांनी घोळ केलेले असल्यामुळं कशा त्याच्यामध्ये पक्षपाती कशा पद्धतीने आरोप करतात. या ठिकाणी दोन्ही पक्षाचं स्पष्ट आणि साफ म्हणणं आहे, या ठिकाणी मतदार याद्या दुरुस्त झाल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही होऊ देणार नाही, अशा प्रकारे विरोधी पक्षांनी या ठिकाणी ठाम भूमिका घेतलेली आहे.
निवडणुका होतात त्या मतदार यादीवर होतात आणि त्यामुळे आमचं असं सगळ्यांचं मिळून म्हणणं आहे याच्यामध्ये सुधारणा झाल्या नाही तर आम्ही त्या ठिकाणी निवडणुका होऊ देणार नाही, हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे या भूमिकेमध्ये जो एक समान किमान कार्यक्रममध्ये एकत्रित असेल हे सगळे एकत्रितपणे लढा देतील.
तुम्हाला असं वाटतं की JL रेड्डींसारख्या एका लढाऊ नेत्याचे तुम्ही चिरंजीव आहात, आज ज्या वेळेला ठाकरेंना तुमची गरज पडते तर राजकारणा रंग तुझा कसा असं म्हणण्याची वेळ आज या सगळ्यावर आलेली आहे.
हा कोणाला कोणाची गरज करण्याचा प्रश्न नाही.
स्वरूप असं आहे की यापूर्वी सर्व विरोधी पक्षांनी दोन्ही निवडणूक आयोग, मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि मतदार यादीमध्ये जे घोळ आहे, या चुका आहेत, या चुका दुरुस्त करून स्वच्छ मतदार यादी या ठिकाणी प्रकाशित करावी आणि त्यानंतरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्या, एवढी स्पष्ट आणि स्वच्छ मागणी विरोधी पक्षांनी केलेली.
मुद्दा संविधानिक हक्क या ठिकाणी आपले शाबूत राहावे, या देशाची लोकशाही शाबूत राहावी. RSS आणि भाजप फॅसिस्टांचं राज्य या देशामध्ये येऊ नये याच्यासाठी लढाऊ पवित्र हे घेऊन एकत्रित सगळ्यांनी येण्याचं गरज आहे.
याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाला हाताशी निवडणूक आयोगाला हाताशी सत्ताधारी पक्ष हा निवडणुकीवर कशा पद्धतीचा दबाव टाकत आहे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाची इंडिया आघाडी किंवा सगळ्यांनी एकत्रित येऊन यांचा निवडणुकीच्या मार्गाने, आंदोलनाच्या मार्गाने याचा पाडाव केला पाहिजे, ही प्राथमिक आणि योग्य भूमिका आहे.
विधानसभेची निवडणुकीवेळी आपण त्यानंतर सिद्ध झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये 50 लाख मतं या ठिकाणी
70च्या दशकातला किंवा 80च्या दशकातला शिवसेनेचा मनगटशाहीचा दरारा आणि आता मोदींच्या आणि अमित शहांच्या भाजपचा संपूर्ण व्यवस्थेला ताब्यात घेऊन सगळ्याच विरोधकांना वरवंट्याखाली घेण्याचा प्रयत्न, या दोन गोष्टींकडे तुम्ही कसं पाहताय?
या ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्ते त्यामुळे त्यांना
या आता जे मोदीचा हे आहे ते अत्यंत घातक आहे. कुठल्याही म्हणजे जे काही लोकशाही कृत्य आहेत त्याला ते मानत नाही. एका बाजूला कॉर्पोरेट क्षेत्र, अडाणी, अंबानी यांना आता विशेषतः मुंबई घेतली तर अडाणीला जवळजवळ अख्खी मुंबई आंदोलन करण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळे हा जो हल्ला आहे मोदींचा, भाजपचा, हा फॅसिझमचा, एका बाजूला कॉर्पोरेट क्षेत्र आणि दुसऱ्या बाजूला मनुवादी विचारसरणी, हा अत्यंत घातक, आपल्या देशाचं संविधान नष्ट करण्यासाठी टाकलेलं हे पाऊल आहे. त्याला विरोध आक्रमकपणे.
हा ठाकरेंच्या 70-80च्या दशकातल्या हल्ल्यापेक्षा घातक हल्ला आहे असं तुम्हाला वाटतं का?
मी आता तुलना करायला या ठिकाणी आलेलो नाही, परंतु आपल्याला समोर आहे या ठिकाणी भाजप काय करते आपल्या या ठिकाणी समोर दिसतंय. त्यामुळे कॉर्पोरेट सेक्टरला मुंबईचा प्रश्न आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये सगळे एकत्र आले होते, त्याच्यामध्ये मुंबई त्यांनी केंद्रशासित करायचं होतं, त्यांना गुजरात कॅपिटल करायचं होतं आणि भांडवलशाही जे त्यावेळेचे होते त्यांच्या हातात मुंबई द्यायची होती, त्याच्या विरुद्ध एकत्रित लढा केला. आज लढा हा याचं एक मोठं केंद्र हे मुंबई आहे. मुंबईमध्ये तुम्ही बघितलं तर अशी कुठली जमीन ठेवलेली नाही. धारावी म्हणा, मुलुंडची जमीन म्हणा, कुर्ल्याची जमीन, आता तिकडे भायखळ्याला ज्या टॉवर उभे राहत आहेत ती जमीन सगळा पट्टाच हा सगळा अडाणीला दिला जातोय, त्यांना सवलती दिल्या जात आहेत. त्यामुळे मुंबईच्या
म्हणजे थोडक्यात तुमची मोदी आणि शहांच्या या दडपशाही विरुद्धतली ही लढाई आहे.
एकंदर या देशामध्ये लोकशाही शाबूत राहावी, संविधानाचं रक्षण व्हावं आणि हे फॅसिझम आणि कॉर्पोरेट फॅसिझम आणि मनोवाद हा येऊ नये याच्यासाठी एकत्रित लढाई आहे.
हे आहेत ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते प्रकाश रेड्डी, जे JL रेड्डींचे सुपुत्र आहेत आणि कोणे एकेकाळी ज्या कम्युनिस्टांबरोबर शिवसेनेचं अगदी विळ्या भोपळ्याचं वैर होतं, आज तीच शिवसेना या कम्युनिस्टांबरोबर मोदी आणि शहांच्या भाजपच्या विरोधात आणि निवडणूक आयोगाच्या भोंगळ कारभाराविरोधात रस्त्यावर उतरलेली आहे. कॅमेरामॅन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.